सफाई कामगारासहित बीड जिल्ह्यातील औष्णिक विद्युत केंद्रातील कंत्राटी कामगार या सर्व स्वातंत्र्यामध्ये देखील पारतंत्र्यात आहेत का, असा प्रश्न या ठिकाणी आम्हाला वाटतोय. कारण सतत 14 वर्षापासून या कंत्राटी कामगारांना किमान वेतन मिळाला पाहिजे यासाठी आमचा लढा आहे. आणि किमान वेतन मागितल्यामुळे बीडचे जे नीता अंधारी आहेत तत्कालीन मुख्याधिकारी यांनी किमान वेतन मागितल्यामुळे अयोग्य व बेकायदेशीर त्या कामावून कमी केले. आज 3 वर्ष झालेत, आज ते बेरोजगार आहेत. संपूर्ण कुटुंबावर उपासमारीची वेळ आलेली आहे. आणि आम्ही त्यांना प्रत्येक आंदोलनामध्ये आंदोलन केले की ते लिहून देतात की आम्हाला निधी प्राप्त झाल्यावर आम्ही तात्काळ कामावर घेऊ. परंतु निधी आणण्याचं काम हे मुख्याधिकारी आणि जिल्हा प्रशासनाधिकारी आणि कलेक्टरनी शब्द दिला की तुम्ही प्रस्ताव दाखल करा, आम्ही मान्यता देतो. आज तागायत प्रस्ताव दिला नाही. आता नगराध्यक्ष म्हणून अनुसूचित जातीमधील पारवे मॅडम आहेत, त्यांना देखील आम्ही सत्कार केला, भेटलो आणि त्यांना सांगितलं की बा तात्काळ यांना कामावर घ्या. त्यांनी देखील प्रोसेस करतो म्हणले, परंतु अद्याप कुठली प्रोसेस झाली नाही. त्याचप्रमाणे मुख्य औष्णिक विद्युत केंद्र परळी वैजनाथमध्ये हजारो कामगार या ठिकाणी कंत्राटी करून कार्यरत आहेत, परंतु तिथे देखील कुशल कामगाराला 35,000 रुपये पगार आहे, अर्धकुशलला 30,000 आहे आणि अकुशलला 28,000 पगार आहे, परंतु देतात फक्त 10,000 रुपये. एका कामगारामागे किमान 20,000 रुपये खातात. एवढं मोठं शोषण या ठिकाणी चालू आहे. जिल्हाधिकारी महोदयासोबत आंदोलनाच्या अनुषंगाने 5 जिल्हाधिकारी बदललेत. काम होत आले की जिल्हाधिकारी बदली होते, मग आम्हाला पुन्हा उजळणी पाठ करावं लागते, पुन्हा मागे पाडे यावं लागते आणि पुन्हा मग बैठक लागते. तसंच या ठिकाणी विवेक जॉन्सन यांनी देखील बैठक 5 महिन्या अगोदर घेतलेली आहे आणि किमान वेतन त्या अनुषंगाने आणि अनुषंगिक लाभ मिळावे म्हणून निर्देश जिल्ह्यातील सर्व सीओना दिलेत. 5 महिने झाले तरी देखील आणखी किमान वेतन कुठल्याही कामगाराला लागू झालेलं नाही. मग आम्हाला प्रश्न असा पडतो की या स्वातंत्र्याच्या दिनामध्ये किमान वेतनासाठी लढावं लागतं, ही शोकांतिका आहे. RHTC न्यूजचे संपादक म्हणून आदरणीय Vaijnath Gaikwad साहेब, आपण आमची आज मुलाखत घेत आहात. आपल्या चॅनलला खूप असं भरभरून लोक चाहतात. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आज सगळ्या शासना आणि प्रशासनाला विनंती करणार आहे की इथं जिल्हाधिकारी बदलतात, जिल्हाधिकाऱ्याचे आदेश आहेत, इतिवृत्त आहे, तरी देखील मुख्याधिकारी या ठिकाणी तुम्हाला किमान वेतन देत नाही. तर आमची आज मागणी अशी होती, एक तर तुम्ही आमच्या कामगारांना न्याय द्या किंवा जे संबंधित मुख्याधिकारी आहेत त्यांना निलंबित करा किंवा त्यांचा प्रस्ताव पाठवा आयुक्त तथा संचालक मुंबईला. आणि नीता अंधारेला महाराष्ट्रात कुठे जरी असतील तर त्या नीता अंधारेला तात्काळ निलंबित करून तिच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि तिला जेलमध्ये टाकलं पाहिजे. कारण न्याय मागण्यासाठी ते गेले आणि त्यांनाच जेलमध्ये टाकले आणि संध्याकाळी 7:30 वाजता ताब्यात घेतलं आणि 7:30च्या नंतर सूर्यास्त झाल्यानंतर आमच्या महिलांना या ठिकाणी जेलमध्ये टाकले. ही अतिशय म्हणजे चुकीची आणि ज्या म्हणतात की कायद्याचा उघड उघड या ठिकाणी भंग केलेला आहे, मग ते असं संबंधित PI आहे, नीता अंधारे आहे, म्हणून संबंधित PIला नीता अंधारेला या दोघांनाही या ठिकाणी निलंबित करावं. या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही आदेश निर्देश देतो किंवा इशारा देतो शासनाला आणि प्रशासनाला, जर येत्या 8 दिवसात या सर्व प्रश्नाचा जर प्रकारचा निपटारा झाला नाही तर आम्ही आझाद मैदान मुंबई मंत्रालय या ठिकाणी धडक देणार आहोत आणि त्याची दखल शासन, प्रशासन आणि सरहद्दी अधिकारी घ्यावी, एवढं आपल्या चॅनलच्या माध्यमातून इशारा देतो आणि थांबतो.